नमस्कार, गुरु न्यूजमध्ये मी सुप्तांबोळी सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींचे सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या ठळक बातम्या. राज्यातील जिल्हा परिषद शाळेत आठशे शिक्षकांची भरती, आधी होणार अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन. क- कमी पटाच्या जिल्हा परिषद शाळेवर कंत्राटी शिक्षक नेमणार. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांना आता अंगणवाडीतही शिकवावे लागणार आणि त्या दिव्यांग शिक्षकांना मुंबईच्या जे जे रुग्णालयात तपासणीचे आदेश, नवे प्रमाणपत्र सादर करण्याच्या सूचना तुकाराम मुंडे साहेब यांनी केली. पडताळणी सुरू. जिल्हा परिषदेच्या ज्या शाळांचा पट दहा आणि वीसपेक्षा कमी आहे त्या शाळेवर आता कंत्राटी शिक्षक नेमले जाणार आहेत. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाप्रमाणे ही कार्यवाही होईल. सेवानिवृत्त शिक्षकास ज्यांचे वय सत्तर वर्षापर्यंत आहे त्यांची त्या शाळेवर नेमणूक केली जाणार आहे. त्यासाठी त्यांना दरमहा वीस हजार रुपयाचे मानधन दिले जाणार आहे. राज्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये आठ हजार शिक्षकांची भरती होणार. आधी होणार अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन. शिक्षकांच्या बदल्या आता जूनपूर्वीच होणार आहेत. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील शिक्षकांना आता अंगणवाडीतही शिकवावे लागणार आहे. या शिक्षकांनी आठवड्यातून किमान एक दिवस तरी अंगणवाडीत शिकवावे अशी शासनाची अपेक्षा आहे. याबाबतचे पत्र शालेय शिक्षण विभागाने जारी केले आहे. आधीच शिक्षकाच्या खांद्यावर अशैक्षणिक कामे असून आता त्यात आणखी ह्या कामाची नवीन भर पडलेली आहे. अंगणवाडीतील मुलांना प्राथमिक शिक्षणाची ओळख व्हावी, त्यांचा शिक्षणाचा पाया तयार व्हावा हा हेतू आहे. यासाठीच प्राथमिक शिक्षकांना आठवड्यातील एक दिवस अंगणवाडीसाठी द्यावा लागणार आहे. जिल्हा परिषदेच्या शाळांमधील विविध कार्यक्रमात सुद्धा अंगणवाडीच्या मुलांना सहभागी करून घ्यायचे आहे. तुकाराम मुंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांग कल्याण विभागाने बनावट दिव्यांग प्रमाणपत्रकाविरुद्ध मोठी मोहीम सुरू केली आहे. दिव्यांग मंत्रालयाने जिल्हा परिषदेच्या पत्रव्यवहार करून दिव्यांगाची पडताळणी करण्याबाबत सूचित केले आहे. त्यानुसार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम साहेब यांनी दिव्यांग शिक्षकाची चौकशी सुरू केली असून मुंबईच्या जे जे रुग्णालयात जा, तेथे तपासणी करून प्रमाणपत्र सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत. ज्यामध्ये सरकारी अधिकारी, कर्मचारी आणि शिक्षकांच्या दिव्यांग प्रमाणपत्राची पडताळणी केली जात आहे, जेणेकरून खऱ्या दिव्यांगांना न्याय मिळेल आणि सरकारी निधीचा योग्य वापर होईल. बोगस प्रमाणपत्रकधारक आढळल्यास त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल असे आदेशात म्हटलं आहे. प्राथमिक शिक्षण संवर्गातील जिल्हा अंतर्गत बदल्या सन दोन हजार पंचवीस अंतर्गत संवर्ग एक मधून लाभ घेणाऱ्या जवळपास त्रेचाळीस शिक्षकांच्या आजार व दिव्यांग प्रमाणपत्रकाच्या फेर तपासणीचे पत्र काढलेले आहे. आता इथेच थांबूया, ऐकूया गुरु न्यूज.